देश, संपत्ती असणारा देश मोठा असणार नाही, तर ज्याच्याकडे ही टेक्नॉलॉजी आहे तो देश मोठा असेल. आणि मग ह्या टेक्नॉलॉजीचा बरा वाईट परिणाम हा तुमच्या माझ्या थेट जीवनाशी भिडणार आहे. म्हणजे दर 1.5-2 मिनिटाला टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड मोठा बदल होतोय आणि हा बदल आपण लेखक, वाचक आणि एक माणूस म्हणून समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मग जर हा कृत्रिम सूर्य निर्माण झाला तर एनर्जी आपल्या हाती असेल आणि मग एखाद्या देशाला जो देश पहिल्यांदा ही एनर्जी निर्माण करण्याचं त्याच्याकडे हे येईल तेव्हा तो देश ठरवेल की कोण्या देशाला आपण सूर्यप्रकाश द्यायचा, कोण्या देशाकडे गरम गरम करून टाकायचा, कोणता देश थंड करून टाकायचा. आणि जर असं जर झालं तर त्याच्या हातामध्ये हे सगळं येईल की तो एखादा देश किंवा एखादं सगळे तंत्रज्ञान, सगळी टेक्नॉलॉजी त्या सूर्याशी निगडीत असेल आणि मग तो देश ठरवेल की कोणत्या देशाची टेक्नॉलॉजी बंद करायची, चालू करायची. आणि हा सगळा आज आपल्याला काल्पनिक वाटणारा भाग आहे, पण येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आपण त्याच्याशी आपल्याला जाऊन भिडावं लागणार आहे. म्हणून आपल्याला आपले वाचन चळवळ असेल किंवा आपली ग्रंथालय असेल, आपल्याला अद्ययावत करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला तंत्रज्ञानाचा सहकार्य घेणं खूप गरजेचं आहे. आणि मग तंत्रज्ञानाचं सहकार्य घेताना आपण काय करायला हवं, तर प्रत्येक ग्रंथालयामध्ये ई बुक्स असतील किंवा ऑडिओ बुक्स असतील हे ठेवणं, याची तंत्रज्ञान आपल्याकडे टेक्नॉलॉजी ठेवणं, ही वापरणारी माणसं तयार करणं, हे सगळं करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून ग्रंथालयाने एक पाऊल पुढे जाणं पण गरजेचं आहे असं मला वाटतं. याच्या पुढं शाळा महाविद्यालयामध्ये वाचनाला प्रोत्साहन द्यायला हवं. आता मॅडम म्हणाले की शाळा महाविद्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर आपण जास्त करायला हवा.
जय श्रीराम.
पण मॅडम, माझ्यासमोर हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे काल परवा मराठी भाषा पंधरवाडा आपण साजरा केला आणि काल मराठी भाषा गौरव दिवस साजरा केला. मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवत होते त्या विद्यार्थ्यांना म्हणाले की ते विद्यार्थी BSc BComचे होते, द्वितीय भाषा बोलणारे, त्यांना म्हणाले मी की आपण दिवसभर किंवा 4 तास एक काम करूया की आपण मराठीतूनच बोलूया. आणि मग प्रश्न निर्माण झाले, याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, आणि मग बोलता येत नव्हतं.
जय श्रीराम.
आणि मग पुढे काय बोलायचं, पर्यायी प्रश्न, पर्यायी शब्द आमच्याकडे येत नव्हते. म्हणजे इंग्रजी आमच्या इतकं अंगवळणी पडलंय की आम्ही सहज, म्हणजे अंगणवाडीमध्ये जाणारा मुलगाही टेन्शन आला म्हणतो आणि शेतामध्ये काम करणारी बाई पण टेन्शन आले म्हणते. मग हा असा अंगवळणी पडलेला भाग, आणि जेव्हा विद्यार्थी बोलत होते ना तेव्हा ते त्यांचं बोलणं थांबत होतं, आणखी पिन ड्रॉप सायलेन्स, म्हणजे एक सेकंद त्यांना बोलताच येत नव्हतं. मग पुढे काय बोलायचं, मग आम्ही पर्यायी शब्द शोधायला लागलो. मग आपण ठरवूया की आज दिवसभरामधून मी मराठीचे जास्तीत जास्त शब्द बोलणार. मग मराठीचे शब्द बोलणार म्हणल्यावर आम्हाला पर्यायी शब्द साठा पण आमचा खूप कमी आहे ना, पण आम्हाला तो बोलून त्याची आम्हाला सवय करावी लागेल.
मग सवय कशी करायची तर खूप अवघड आहे. काही काही शब्द खूप अवघड आहेत. म्हणजे मी तू कुठे आहे तर मी रेल्वे रुळावर आहे असं आपण बऱ्याचदा म्हणतो. मग रेल्वे रुळला मराठीमध्ये काय म्हणतात? जर मी असं ठरवलं की मी मराठीतच बोलणार. आता आदरणीय गौर सर इथे आहेत, त्यांनी खूप मोठं अनुवादावरती काम केलं. हा त्यांचा प्रांत आहे, मी थोडासा धाडसानं बोलते. जर कोणी म्हणाले की मी रेल्वे रुळावर आहे तर त्यांनी म्हणावं का की मी धुम्र लम्र आवक जावक लाभ धो पट्टिकेवरती आहे, असा मोठा प्रॉब्लेम होतो ना. मग मी मराठी कसं बोलणार? म्हणजे ह्या सुद्धा गोष्टीचे आपल्यासमोर म्हणजे आव्हान आहे. आपण ह्या आव्हानांना कसं भिडायचं याचाही आपण विचार केला पाहिजे.
जय श्रीराम.
म्हणजे मराठी भाषा ही खूप सुंदर आहे. म्हणजे मी जेव्हा माझ्या गावाकडे जाते ना, आता इथे काही जणी आहेत, म्हणजे इतकी मराठी भाषा सुंदर आहे ना, त्या मराठी भाषेला काहीच होऊ शकणार नाही. हजारो वर्ष आली, हजारो वर्ष गेली, अनेक भाषेंनी मराठीवरती आक्रमण केली, पण मराठी भाषेचा धाडसानं म्हणायचं तर फार काही बदल, मराठी भाषेचा फार काही विध्वंस किंवा वाटोळं झालेला नाहीये. मराठी भाषेमध्ये शिरकाव करण्याचा अनेक भाषेंनी प्रयत्न केला, पण मराठी भाषा मूळ टिकण्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न केला पाहिजे. मॅडम बोललेला एक भाग मी थोडं पुढे घेऊन जाते की गावामध्ये बोलणाऱ्या बायका फार सुंदर बोलतात ग्रामीण भागात. मी परवा आमच्याकडे एक छोटासा कार्यक्रम होता आणि तिथे माझ्या काकींमध्ये बसले, तर माझी काकू बोलता बोलता म्हणाली, बाई तू त्याचं काही सांगू नको, ते लई हुशार आहे, घरची भिना आणि लोकांना म्हणते पदर घेणार.
जय श्रीराम.
म्हणजे मला तुम्ही सांगा, म्हणजे 100 पानांचा आशय या एका म्हणीमध्ये दडलेला आहे. म्हणजे अशी माणसाची प्रवृत्ती आणि हे सांगणारी माझी काकू आणि निर्माण झालेली ही म्हण हजारो वर्षाच्या अभ्यासाच्या चिंतनाचं हे संचित घेऊन आपल्यासमोर येते. म्हणून ज्या भाषेला इतकी मोठी परंपरा आहे ती भाषा जपण्यासाठी, वाढवण्यासाठी तुम्ही आम्ही रोजच्या रोज जीवनामध्ये प्रयत्न करणं आणि हे प्रयत्न करत असताना काळाचं भान ठेवून प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे.
जय श्रीराम.
आता मी असं म्हणू शकणार नाही की मला हे तंत्रज्ञान वापरता येणार नाही, मी ह्या तंत्रज्ञानापासून फार लांब आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण हे सगळं तंत्रज्ञान तुमच्या माझ्या जगण्याचा भाग झाला आहे. आणि मॅडम म्हणल्यासारखं कृत्रिम जी बुद्धिमत्ता आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला आपण म्हणतो की तुमचं माझं आयुष्य अक्षरशः व्यापून टाकलंय. तुम्हाला आज मी इथे काय बोलते हे सॅटेलाइटच्या माध्यमातून कोणताही माणूस ज्याच्याकडे ती टेक्नॉलॉजी आहे तो बघू शकतो. आज आपलं गोपनीय असं काहीच राहिलेलं नाहीये. तुम्ही आणि मी आधार आणि पॅन लिंक करून टाकलेला आहे, त्यामुळे तुमच्या अकाउंटला किती पैसा आहे ते आता इथं आपण काय बोलतो इथं हे सगळं सगळं तुम्हाला बघायला मिळतं. एवढंच नाही तर मी आता इथे काय बोलते हे माझा मोबाईल फोन जर मी गुगल करून बघितलं तर मला सांगतं की मी ह्या विषयावर बोलतेय. इतकं आपण पुढे निघून गेलोय. म्हणून आपल्यालाही स्वतःला बंद चाकोरीमध्ये न होता, याच्यातून बाहेर पडावं लागलं आणि बाहेर पडल्याशिवाय आपली भाषा टिकू शकणार नाही. म्हणून आपल्याला बदलणाऱ्या प्रवाहासोबत स्वतःला जोडून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि ती जोडून घेण्यासाठी ही वाचन चळवळ सुद्धा आपल्याला आधुनिक करणं, अद्ययावत करणं फार गरजेचं आहे. आपण मोबाईल वाचनालय मधल्या काळामध्ये केले होते. मोबाईल वाचनालय अजूनही चळवळ घराघरापर्यंत पोहोचूया. वाचनाला ॲनिमेशन सारखं काही करता येतं का तेही आपण बघूया. मधल्या काळात कविता महाजनांची कुहू नावाची कादंबरी आपण थोडीशी अशा पद्धतीनं आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. या गोष्टी पण आपण अशा करता येतील का बघूया. एवढंच नाही तर अजून एक आपल्यासमोर फार मोठं संकट येऊ पाहते, ते म्हणजे मराठी शाळा बंद करण्याची वेळ येते. म्हणजे आपण म्हणजे विचार करायचा, खूप मोठा हल्ला आहे आपल्या सगळ्यांच्यावरती, आपल्या कण्यावरती हल्ला आहे, आपल्या अभिमानावरती, आपल्या स्वाभिमानावरती हल्ला आहे. म्हणजे नामदेवाचार्यांना जेव्हा राजाने सांगितलं की तुमच्या एका एका उंगलीत आम्ही एक एक मोहर देऊ, तेव्हा नामदेवाचार्य म्हणाले की नाना राजे हो, येणे माझे या कवी कुळा बोलू लागेल. ही स्वाभिमानाची परंपरा, ही आमच्या अस्मितेची परंपरा, आज आमच्या शाळा जर बंद होत असतील तर आम्ही मराठीच्या संदर्भाने अजून काय काय पद्धतीनं चिंतन केलं पाहिजे, हे खूप मोठं आव्हान तुमच्या माझ्यासमोर. इथं खल्लाळ मॅडम आहेत, त्या एका महत्त्वाच्या पदावरती काम करतायत. त्यांच्यासारखे अनेक अधिकारी या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतील, नाही असं मला म्हणायचं नाहीये. पण आज मराठी अभिजात भाषा बनली, पण तिला ज्ञान भाषा बनण्यासाठी ह्या शाळा फार महत्त्वाच्या आहेत आणि असा विचाराचा जागरही होणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. एवढंच नाही, जाता जाता एक मुद्दा, एक विचार तुमच्यासमोर ठेवून मी जाते. खरं तर आपण वाचत नाही, वाचत नाही, पुढच्या पिढ्यांवरती बऱ्याचदा दोष देतो. ज्या तरुण मुलांमध्ये आम्ही काम करतो, तो तरुण मुलं सुद्धा आज आपण बघतो की त्यांना व्हॉट्सअप, फेसबुक ह्या समाज माध्यमांच्या विद्यापीठाशी मुलं रोज जुळलेली असतात. आपण या मुलांचा मोबाईल फोन बंद करू शकत नाही, आपण या मुलांना टेक्नॉलॉजीपासून दूर नेऊ शकत नाही. म्हणजे रोज आता येणारा काळ अजून असा पण आहे की तुम्हाला आपल्याला असं एक संमेलन भरवावं लागेल, असं एक परिसंवाद ठेवावा लागेल. मला असं वाटतं एक काळ असा होता, सावित्रीबाई फुलेंना मुलींच्या शिक्षणासाठी काम करावं लागलं, आता आपल्याला मुलांच्या शिक्षणासाठी काम करावं लागेल. कारण सगळ्या मुली महाविद्यालयामध्ये आहेत आणि सगळी मुलं महाविद्यालयाच्या बाहेर आहेत. आणि हा जो बाहेरचा क्राऊड आहे ना, हा जो किती बाहेरची गर्दी आहे ना, ही गर्दी सामाजिक स्वास्थ्य बिघडून टाकण्यासारखी परिस्थिती निर्माण करेल अशी एक भीती मला आई म्हणून आणि समाजातला एक नागरिक म्हणून वाटते. मग या गर्दीला आपल्याला वाचनाकडे वळवायचं असेल तर ही गर्दी तिच्या हातचा मोबाईल सुटायला तयार नाही किंवा तिच्या हातचं टेक्नॉलॉजी सुटायला तयार नाही. मग आपल्याला, मला कधी कधी वाटतं की या महाविद्यालयामध्ये आपण जामर बसवून टाकूया, म्हणजे तेवढ्या जागेवरती मोबाईलचा सिग्नल येणार नाही. पण जामर बसून उपयोग नाही.
तुमच्या मनाला, डोक्याला जामर बसवण्यासाठी आपल्या सेमिनारमधून, अशा परिसंवादामधून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल का आणि या तरुणाईला वाचनाकडं आणता येईल का? कारण वाचन माणसाला एक माणूस बनवण्यासाठी, त्याच्यातली सर्जनशीलता बनवण्यासाठी, त्याच्यातला विचार जिवंत ठेवण्यासाठी वाचनाशिवाय पर्याय नाही. एक विचारवंत असा म्हणाला की धान्य नसलेली कणसं आणि विचार नसलेली माणसं देश बदलवू शकत नाही. म्हणूनच विचार देणारी माणसं आणि विचार देणारं जग निर्माण करायचं असेल तर मला पुन्हा एकदा वाचन चळवळीकडे यावं लागतं. वाचन माणसाला समृद्ध करत असतं, पण या वाचन चळवळीलाही अद्ययावत होणं तुमच्या माझ्या सगळ्यांची ही चळवळ आहे असं म्हणून आपण काम करणं हे फार गरजेचं आहे. इथं मी थांबते. मला बोलायला संधी दिली, आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं, आपल्या सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करते आणि धन्यवाद.
अतिशय उत्कृष्ट मॅडम. असं वाटत होतं की अजूनही ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. आणि अत्यावश्यक विषयांच्या कडे तुम्ही सर्वांची डोळे नेले. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, साहित्य सोनियाची खाणी, उघडवी देशोदेशी त्या क्षवणी, विवेकवल्लीची लावणी होऊन येस. आज विवेकाची जागृती अत्यंत होणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आणि म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष आहे. डोळे हे जे आहे, हे डोळे कर्माचे असले पाहिजे आणि ते ज्ञानरूप असले पाहिजे. आणि ह्या ज्ञानरूप डोळ्यांनीच आपल्याला या मराठीला सर्वसामान्यातील सामान्यापर्यंत पोहोचवता येईल. मराठीचा अभिमान असणारी आमची ज्ञानेश्वर माऊली, आमचे तुकोबाराया, हा चोखोबा, रोहिदास, हो, कबीर, ही सगळी मंडळी जी होती, मोरोपंत असतील, या सगळ्या साहित्य वाङ्मयामध्ये निर्मिती करणाऱ्या सर्व साहित्यिकांमध्ये माईनभट्ट हे सुद्धा अतिशय संस्कृतचे गाडे पंडित होते. मानव साहित्यामध्ये अतिशय विद्वान पंडित होते, परंतु त्यांनी सुद्धा मराठीमध्ये साहित्य निर्माण केलं. केशराज व्यास जेव्हा संस्कृतमध्ये लीलाचरित्र घेऊन गेले, तेव्हा नागदेव आचार्यांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं, नेनोबा, तुमचा अस्मात कस्मात, तुमचा अस्मात कस्मात मला नको, मला श्री चक्रधरे निरूपिणी मराठी तिये पुसा. म्हणजे मराठीचा अभिमान किती होता, तो मराठीचा अभिमान आता आपल्यातून संपत चाललाय का? मराठीपासून आपण खरंच दूर चाललो का? जी मराठी विषय शिकवणारी माणसं, मी काल परवा एका शाळेमध्ये गेलो, त्यांना म्हटलं, का बाबा, मराठीचा तुमचा उत्सव संपन्न झाला का भाषेचा? गौरव दिन साजरा झाला? हो, झाला म्हटले. म्हटलं, कोणी शिक्षक आहे का आता इथं सांगणार, तो जो कोणी विचार मांडणार? नाही नाही म्हणे, बाबा, आता लंच टाइम आहे ना.
म्हणजे आपल्यावर इतर भाषेचं किती अतिक्रमण आहे हे याचा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून प्रकर्षानं आपण आठवणीनं मराठी बोलण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. बऱ्याचशा कार्यालयामध्ये अधिकारी मराठी बोलत असतो, पण जेव्हा तो एखाद्या पेपरवर आपलं मत मांडत असतो त्यावेळेस तो इंग्रजीमध्ये लिहित असतो टिप्पणी. कारण का वरिष्ठाला ती वाचता येत नाही, मराठी कळत नाही म्हणून. तर आम्ही म्हटलं पाहिजे की आम्ही मराठीचा आग्रह धरला पाहिजे. प्रत्येक अधिकाऱ्याजवळ, प्रत्येक शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये मराठीचा अधिक आग्रह केला पाहिजे. मी अंधेरीच्या कार्यालयामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी MIDCच्या संदर्भातलं काम होतं आणि त्यांनी इंग्रजीमध्ये टिप्पणी लिहिली. त्यांना मला फाडा बरं म्हणले का बरं, तुम्हाला शासनाने आदेश केलेला आहे की न्याय सुद्धा मराठी भाषेत दिला गेला पाहिजे, तुम्ही टिप्पणी मराठीतून काय लिहित नाही? सिक्रेट असतं. सिक्रेट म्हणजे आणखी काय वेगळं आहे? अहो, ज्यांच्यासाठी तुम्ही काम करता, ज्यांच्यासाठी तुम्ही उद्योग करता, तो उद्योगच तुम्ही मराठीतून लिहा. याचा अर्थ मला असं सांगायचं आहे की आपण मराठीचा आग्रह धरला पाहिजे आणि मराठीचा आग्रह धरत असताना इंग्रजीचा द्वेष करा असंही मला म्हणायचं नाहीये. ते नॉलेज आपल्याकडे असलं पाहिजे, ते साहित्य आपल्याकडे असलं पाहिजे, पण मराठीचा आग्रह आपण सर्वांनी घेतला पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आता आपल्याला एक छोटासा एक सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या समोर आणतो आहे. आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले माननीय श्री प्रताप सूर्यवंशी सर, राज्य निरीक्षक मुंबई यांचं आगमन झालेलं आहे आणि यापूर्वी आपल्या नांदेडमध्ये ते होते, म्हणून आपल्या सर्व नांदेडवासीय कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, संस्था चालकांना मी अशी विनंती करतो, टाळ्या वाजवून अभिनंदन. तुम्ही आले ते आम्हाला खूप आनंद होतो. काल आपल्याकडे हुसे साहेब होते, आज आपल्या या ठिकाणी आज आपल्या कार्यक्रमामध्ये जुन्या माणसं आली की जुन्या सरांची आठवण होते, जुना संवाद आठवतो आणि मग माहेरी जाताना जशी आठवत आणि आईला पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येतं आणि मग त्या कविता आठवू लागतात. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का गंगा यमुना हिया मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझा बोलले बोल. कितीतरी जुन्या आठवणी जाग्या होतात. आणि म्हणून सरांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमचे स्नेही कैलास गायकवाड सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी माननीय श्री प्रताप सूर्यवंशी सर यांचं या ठिकाणी ग्रंथ आणि पुरस्कार चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
ज्यांच्या नावातच खरा प्रताप आहे आणि असे प्रताप सूर्यवंशी सर मुंबईला आहे आणि मुंबईला असल्यामुळे त्यांच्याकडे जे पद आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि मी त्याच्यावर बोलू इच्छितो की ते निरीक्षक आहे. निरीक्षक म्हणजे डोळे आणि डोळे म्हणजे पाहणं आणि पाहताना धार इंदे आकाशी, तिचं लक्ष पिलापाशी. मुंबईला जरी असले तरी नांदेडचं कुठली अडचण असो, कुठल्या समस्या असो, कुठल्याही नियोजन असो, ते अतिशय घरच्यासारखं करतात. आणि मग पुन्हा एकदा त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. चला तर मंडळी, आता आपल्याला या परिसंवादाचा कळस आपल्याला करायचा आहे. या परिसंवादाचा कळस म्हणजे जसं मराठीच्या साहित्यामध्ये आणि वाङ्मयामध्ये संतांना कळसाची उपमा दिली तुकोबांना. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. तुकोबाराया साहित्याचे कळस झाले आणि म्हणून या परिसंवादाचा कळस करण्यासाठी ज्यांच्यामध्ये कधीच आळस नाही असे आदरणीय परमस्नेही माननीय डॉक्टर पृथ्वीराजजी चौसाहेब आपल्यासमोर येत आहेत. मराठी विभाग प्रमुख, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विभाग, नांदेड. सरांचे अनेक काव्यग्रंथ, बालवाङ्मय प्रसिद्ध आहे. आपण त्यांना प्रत्यक्ष ऐकूया का? टाळ्या वाजवून.
चालू आहे, चालू. थोडं आता बंद, आता बंद केलं. माईक माईक बंद केलं.
महाराष्ट्र शासनाच्या
चालू.
संचालनालय,
जय श्री राम.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या सर्वांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या ग्रंथोत्सवाच्या ज्ञानपीठावर असणारे आपले माननीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी साहेब, ज्यांची उपस्थिती आता आपल्याला लाभलेली आहे, ते राज्य निरीक्षक माननीय श्री प्रतापजी सूर्यवंशी सर, ज्यांना आपण ऐकलं त्या मराठीतल्या एक ख्यातनाम कवयित्री, कादंबरीकार आदरणीय सुनीताताई खल्लाळ, वसमतनगरच्या बहिर्जी स्मारकमध्ये मराठीच्या प्राध्यापक म्हणून कार्यरत असणाऱ्या आणि मराठीतल्या एक महत्वाच्या समीक्षक आदरणीय डॉक्टर शारदाताई, जे या सभेचं सूत्रसंचालन करतायत ते प्रभाकररावजी कपाटे शास्त्री, निर्मल प्रकाशनाचे प्रकाशक श्री निर्मल कुमारजी सूर्यवंशी सर, आपण सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनी,
जय श्री राम. जय श्री राम.
कवी फार भाबडे असतात आणि ते कधी कधी चांगल्या तुमच्या मनात रुजून बसणाऱ्या कविता लिहितात. सुरेश भटांनी लिहिलेली कविता हे तुम्हाला आम्हाला पाठ आहे. त्यांनी असं म्हटलंय की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. या कवितेतल्या पुढच्या कडव्यांमध्ये असं लिहिलंय की आमच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. ते पुढे लिहितात, आमुच्या पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी, आमुच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी.
वा.
मी पहिल्यांदा असं म्हटलं तुम्हाला, कवी भाबडे असतात. त्याचं कारण अत्यंत भाबडं वर्णन या सबंध कवितेत आहे. कुठं दिसतंय तुम्हाला हे चित्र? आमच्या नसात खरंच मराठी खेळते का? आमच्या रगारगांमध्ये तुम्हाला मराठी दिसतीये का? आमच्या घरातली तहानी मुलं ही मराठीत बोलतायत का? आम्ही त्यांना मराठी शाळांमध्ये टाकतोय का? कवी भाबडा असतो, पण तो भाबडी स्वप्न पाहत नाही. सुरेश भट यांनी अत्यंत सुंदर स्वप्न पाहिले या कवितेमध्ये लिहिलेलं आहे. त्यांनी असं लिहिलंय की आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हिची जी हाल अपेष्टा झालेली आहे, हिची जी फरफट झालेली आहे, ती कुणी केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मी सूर्यवंशी सर तुमचा आभार मानतो की तुम्ही विद्वत जनांकडे पाहिलं नाही, तुम्ही विद्वानांकडे पाहिलं नाही, तुम्ही विद्वानांकडे पाहिलं नाही, तुम्ही नेत्यांकडे पाहिलं नाही, तुम्ही शासनाकडे पाहिलं नाही, तुम्ही शाळा महाविद्यालयांकडे पाहिलं नाही, तुम्ही वर्तमानपत्रांकडे पाहिलं नाही, तर तुमचं लक्ष गेलं घराघरात की जर आमच्या मराठीच्या हाल अपेक्षा संपवायच्या असतील तर आम्ही कुणाकडे पाहिलं पाहिजे.
जय श्रीराम.
जसं आता सुशीलाताईंना की लोकसंस्कृती भाषेला जिवंत ठेवत असते. सामान्य माणसं असतात त्यांच्यामुळं कोणतीही भाषा तग धरून राहत असते. आम्हाला मराठी भाषेचं संवर्धन हा करण्यासाठी आमचे घराघरातले प्रयत्न वाढवायला पाहिजेत.
जय श्रीराम.
ही जाणीव माननीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांना आहे आणि म्हणून त्यांनी हा विषय ठेवला. ही मला फार महत्वाची गोष्ट वाटते आहे. खरं तर खूप किस्से आहेत. म्हणजे एक मंत्री होते, मी त्यांचं नाव सांगणार नाही आणि ते जुन्या काळातले मंत्री होते असं आपण समजूया. आणि इथल्या महिलांची मी खरंच माफी मागतो, कारण काही शब्द उच्चारायचे नसतात. म्हणजे मी मराठी भाषा शिकवतो आणि मराठी भाषेमध्ये एक निषेध आहे की काही शब्दांचा निषेध असतो की जे शब्द सभागृहातून, ज्ञानपीठातून, व्यासपीठावरून उच्चारायचे नसतात. पण त्या मंत्री महोदयांनी
जय श्रीराम.
आणि हे जुन्या काळची घटना आहे, त्यांना त्या शाळेत भेट दिली त्यांनी आणि तिथल्या शिक्षकांचं त्यांना खूप कौतुक करायचं, त्यांच्या कार्याचं कौतुक करायचं.
जय श्रीराम.
त्यांना असं म्हणायचं होतं की इथल्या शिक्षिका ह्या अत्यंत कामसू आहेत, म्हणजे काम करणाऱ्या आहेत. आणि ते असं म्हणाले की इथल्या शिक्षिका खूप कामुक आहेत. आणि ते छापून आलं पेपरात. पेपरात जी बातमी छापून आली मी ती तुम्हाला सांगतो. हे शब्द माननीय मंत्री महोदयांच्या तोंडातले आहेत. मला हे माहिती आहे की चांगली मराठी बोलता येण्यासाठी MA Marathi होण्याची गरज नसते, पण तुम्ही MA Marathi असाल तर तुम्हाला चांगली मराठी बोलता आली पाहिजे अशी समाजाची साधी अपेक्षा आहे.
जय श्रीराम.
दुर्दैवानं तुम्हाला असं लक्षात येतं की आम्ही ज्यांच्याकडे बघतो की ह्यांनी आम्हाला नीट मार्गदर्शन करावं, यांनी नीट पद्धतीची मराठी बोलावी, ते आमचे सगळे राजकीय नेते, ते आमचे सगळे विद्वान, यांना मराठी भाषा बोलता येत नाही हे वास्तव आहे. परिस्थिती अशी आहे की एकदा एका अत्यंत उच्च विद्यापीठातल्या अधिकाऱ्याला मी काहीतरी बोलत होतो. ही गोष्ट तिकडची आहे, पश्चिम भारतातली. आणि ते गृहस्थ मला असं म्हणाले की मला माफ करा सर, मला मराठी नीट बोलता येत नाही. मी त्यांच्याकडे चमकून पाहिलं आणि मी त्यांना म्हणालो की तुम्ही मला माफ करा, मला काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. तुमचा जन्म कुठं झाला? ते म्हणाले वडगावला. म्हणलं तुम्ही लंडनला शिकलात का? ते म्हणले नाही, तालुक्याला.
म्हटलं, तुम्ही फॉरेनला, केम्ब्रिजला, ऑक्सफर्डला जाऊन मुलांना शिकवता का? ते म्हणजे नाही. म्हटलं, मग तुम्हाला मराठी कशी येत नाही? तुम्हाला तर मराठी आली पाहिजे. तुमचं जे काही ज्ञान आहे ते तुम्ही मराठीत दिलं पाहिजे. आमचे विद्वान यांना मराठी येत नाही हे ते अभिमानानं सांगतात, ही शर्मेची बाब आहे. आणि ही शर्मेची बाब आम्हाला वाटत नाही, म्हणून आम्ही जर मराठी बोलीत बोलत असू तर आमच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो. आता शारदाताईंनी इथं बोलताना सांगितलं की तिकडं किनवट जवळ गोधडी नावाचं एक छोटं गाव आहे, ज्या गावामध्ये लोक गोंडी बोलतात, गोरमाटी बोलतात, कोलामी बोलतात. अशा एका गावातून नांदेडला शिक्षणासाठी आलेली मुलगी, तिचं बोलणं मराठीतलं ऐकून इतर मुलं हसतात. आणि मग आपण मराठी बोलतो म्हणजे काहीतरी चुकीचं बोलतो असा लोकांचा समज होतो. हा समज दृढ झाला तो आपल्या विद्वानांमुळे. आणि म्हणून मला स्वतःला नेहमी असं वाटतं की मराठी भाषेला जर खरंच धोका कोणाचा असेल तर ह्या इंग्रजी पंडितांचा आहे, ज्यांनी आमच्या मस्तकावरती इंग्रजी थोपवलेली आहे. मी त्या भाषा सल्लागार समितीचा सदस्य आहे महाराष्ट्र शासनाचा, आणि तर मी हे तिथे